अदानी पाईपलाईननं घेतला हजारो वृक्षांचा बळी. वाशिम अकोला जिल्हाधिकारी तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारवाई का केली नाही, पर्यावरण प्रेमींचा सवाल. वाशिम जिल्ह्यातील पोहा गावापासून पिंजर राष्ट्रीय महामार्गानं अदानी गॅस पाईपलाईनचे काम सुरू आहे. हे काम करताना अदानीच्या अधिकाऱ्यांनी हजारो वृक्षांचा खून केला असा आरोप केलाय. त्यामुळे पर्यावरणाचं फार मोठं नुकसान झालंय. या अदानी गॅस कंपनीकडून वृक्षाचा पैसा वसूल करून तो पुन्हा पर्यावरणाच्या कामाला लावावा अशी मागणी केली जाते. दोन्ही जिल्ह्याचे कलेक्टर, वन विभागाचे अधिकारी, सामाजिक वनीकरणाचे अधिकारी यांनी बुळापासून काढलेल्या जिवंत वृक्षाची सखोल चौकशी करावी. त्यानंतर अदानी गॅस कंपनीकडून जिवंत लावलेल्या झाडांचा संपूर्ण सत्यानाश झालाय. सध्या हे काम कासारखेड गावासमोर आलेलं आहे. जेव्हापासून अदानी गॅस पाईपलाईनच्या कामाला सुरुवात झाली तेव्हापासून कारंजा पिंजर या राष्ट्रीय महामार्गावरील पर्यावरणाची मोठी नासाडी झाली आहे. गेल्या 3 वर्षापूर्वी राष्ट्रीय महामार्गावर सार्वजनिक बांधकाम विभाग, सामाजिक वनीकरण, वन विभागानं कोट्यावधी रुपये खर्च करून या मार्गावर लहान मोठे हजारो वृक्ष लावले होते. ते लहान मोठे हजारो वृक्ष जमिनीपासून वेगळे वेगळे केले. लहान मोठे वृक्ष मुळासकट बाहेर पडले. त्यामुळे या कामापासून पर्यावरणाला फार मोठा धोका निर्माण झालाय. या अदानी गॅस पाईपलाईनकडून जे पर्यावरणाचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं, या नुकसानीची भरपाई अदानी गॅस पाईपलाईनकडून वसूल करावी आणि तोच पैसा पुन्हा पर्यावरणाच्या कामी लावावा अशी देखील मागणी पर्यावरण प्रेमींनी केलेली आहे. अदानींचं नाव मोठं दर्शन खोटं असा काहीसा प्रकार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. या गॅस पाईपलाईनचे अधिकारी या कामावर फेरफटका सुद्धा मारत नाहीत. हे कोट्यावधी रुपयांचं काम केवळ अदानीच्या नावावर सुरू असल्याचं दिसून येत आहे. स्वतः नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस राज्यात पर्यावरण वाढावे म्हणून प्रयत्न करत आहेत, परंतु अदानीचं सरकारसोबत प्रेमाचे संबंध असल्यामुळे हा नंगानाच सुरू असल्याचं बोललं जात आहे. अतिशय मनमानी पद्धतीनं काम सुरू आहे. अदानी गॅस पाईपलाईनकडे वन विभागाची परवानगीच नाही, तर मग त्यांनी काम कसं काय सुरू केलं? याबाबत अदानी पाईपलाईनच्या अधिकाऱ्यांसोबत संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की तेव्हा वन विभाग, सामाजिक वनीकरण विभागाची परवानगी मिळेल तेव्हा आम्ही त्या ठिकाणाहून काम सुरू करू असं त्यांनी सांगितलंय. मग तुमच्याकडे या दोन डिपार्टमेंटची परवानगीच नाही तर मग काम कसं काय सुरू केलं आणि पोहापासून हजारो वृक्षांचा जीव का घेतला? लहान मोठे वृक्ष मुळासह बाहेर आले. कटाई झालेले वृक्ष पाहून पर्यावरणाची मोठी हानी झाली आहे. आता निवडणुका संपल्या, अधिकाऱ्यांची गडबड संपली, त्यामुळे अकोला वाशिम जिल्हाधिकारी, वन विभागाचे अधिकारी, सामाजिक वन विभागाचे अधिकारी यांनी कत्तल केलेल्या सर्व झाडांची पाहणी करावी आणि तो पैसा अदानी गॅस कंपनीकडून वसूल करावा आणि तोच पैसा पुन्हा पर्यावरणासाठी खर्च करावा, अशी मागणी सुद्धा दोन्ही तालुक्यातील पर्यावरण प्रेमींनी केली आहे. गॅस पाईपलाईनची कोटिंग सुद्धा व्यवस्थित नसल्याचं लोक सांगतायत. त्यामुळे या गॅस लाईन पाईपपासून मानव वस्तीला आणि राष्ट्रीय महामार्गावरून ये जा करणाऱ्या सर्व लोकांना धोका निर्माण झालाय, असा आरोप मोरळ, चिंचखेड, कासारखेड, पाराभवानी, पिंपळगाव चांभारे, खेरडा खुर्द आणि पिंजर येथील नागरिकांनी केलाय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.